नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. वास्तविक हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आणि ह्या वर्षीचा शेवटचा टॉपिक आहे. त्यामध्ये qualifying criteria M B B S, B D S, B M S, B U M S, B H M S, audiotherapy, speech therapy, occupational therapy, B S L P, B P and O, B S C nursing अशा प्रकारची जी महाराष्ट्र मेडिकल सायन्सेससाठी ग्रुप ए, बी, सी, त्याचबरोबर इतर राज्यामध्ये सुद्धा जे ओपन स्टेट्स किंवा डीम्ड युनिव्हर्सिटी किंवा ऑल इंडिया कोट्यामधून ॲडमिशन होत असतात, या सर्व प्रक्रियेसाठीचा क्वालिफाईंग क्रायटेरियाचा जो काही <coughs> जो काही CRITERIA आहे तो कमी होऊन आलेला आहे. त्या संदर्भात डिटेल तुम्हाला एक व्हिडिओ मी सांगतोय आणि यानुसार तुम्ही आपला जो फ्री, बऱ्याच वेळा काय होतं की हे सर्व सांगितल्यानंतर खूप सारे विद्यार्थी आम्हाला फोन करतात, परंतु त्या फोनमधून बऱ्यापैकी सगळी इन्फॉर्मेशन होत नाही. त्यामुळं एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं आपण बनवलेला आहे की एक career making guidance free group नावाने एक ग्रुप बनवलेला आहे आपण, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळं या संदर्भातले सर्व जे काही गोष्टी असतील त्या सर्व गोष्टी तुम्ही त्याच्यावरती प्रश्न विचारू शकता, आपण त्याची उत्तरं त्या ठिकाणी देता येऊ शकतील. हा जो ग्रुप असेल तो कसल्याही प्रकारचा पेड ग्रुप असणार नाही. त्या ग्रुपमध्ये आपण एंट्री केल्यानंतर तुम्ही सगळे प्रश्न विचारा आणि आवश्यक असल्यास आपण तुमच्या पुढच्या पेड सर्व्हिसेससाठी घेऊन तुमचं ॲडमिशन शंभर टक्के करण्याची कन्सेप्ट आपण देऊया. तर आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी आणि ई डब्ल्यू एससाठी ऑल इंडिया असेल किंवा स्टेट कोट्यामधून आपल्याला एकशे बासष्ट मार्क नीटसाठी, त्याला आपण पन्नास पर्सेंटाईल म्हणतो, आणि फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीची बेरीज ही एका अटेम्प्टमध्ये आपल्याला एकशे पन्नास मार्क्स असले पाहिजे, अशा प्रकारचे एक CRITERIA ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी असतो. S E B C, O B C, S C S T, N T सर्व तिन्हीच्या प्रकारे एस बी सी आणि व्ही जे या सर्व इतर कॅटेगरीसाठी आणि ऑल इंडियामध्ये O B C, S C S T या तिन्ही कॅटेगरीसाठी मात्र आपल्याला एकशे सत्तावीसचा CRITERIA हा इलिजिबिलिटी CRITERIA सर्वांसाठी होता. त्यानंतर एकशे वीस mark P C P C बीसाठी असतील, म्हणजेच ते सर्व जे पर्सेंटाईल आहे तो चाळीस पर्सेंटाईल आपल्यासाठी इतर कॅटेगरीसाठी इलिजिबिलिटी CRITERIA होता, ज्याला आपण क्वालिफाईंग CRITERIA असं म्हणतो. हा क्वालिफाईंग CRITERIA होमिओपॅथीनं त्याचबरोबर एम सी एस एमनं आपल्याला पंधरा पर्सेंटाईलनं कमी केलेला आहे. म्हणजे प्रत्यक्षात किती कमी झालेला आहे, पन्नास पर्सेंटाईल म्हणजे काय की संपूर्ण विद्यार्थी जे बसलेले आहेत, समजा उदाहरणार्थ तेवीस लाख विद्यार्थी बसलेले असतील तर साडे अकरा लाख वा विद्यार्थ्याचा जो नंबर असेल, जेवढे विद्यार्थ्याचा निम्मा असेल त्या विद्यार्थ्याला पन्नास पर्सेंटाईल दिलं जातं आणि तिथून खाली दहा पर्सेंटाईल प्रत्येक म्हणजे पर्सेंटाईल तुमच्या पुढे किती विद्यार्थी आहेत ह्याच्यावरती पर्सेंटाईल बनलेलं आहे. आपल्याला पर्सेंट असं वाटतं, पर्सेंट म्हणलं तर सातशे वीसचं पन्नास पर्सेंट म्हणलं तर तीनशे साठ व्हायला पाहिजे. ते पर्सेंट नाही आहे, पर्सेंट नसून हे पर्सेंटाईल आहे. पर्सेंटाईल म्हणजे बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये आता तुमचा उदाहरणार्थ ऐंशी एट्टी पर्सेंटाईल जर तुमचा नंबर असेल तर तुमच्या पुढे बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांपैकी ऐंशी टक्के विद्यार्थी तुमच्या पाठीमागे आहेत आणि वीस टक्के विद्यार्थी तुमच्या पुढे आहेत, असा त्याचा अर्थ. खूप वेळा काय होतं की आपण नाईंटी फाईव्ह पर्सेंटाईल म्हणतो. आता नाईंटी फाईव्ह पर्सेंटाईल म्हणजे काय की संपूर्ण विद्यार्थी जर समजा वीस लाख बसलेले असते एक्झाम्पल तरी, आणि पंच्याण्णव पर्सेंटाईल जर असेल तर तुम्हाला पाच पर्सेंट म्हणजे पाच टक्के विद्यार्थी म्हणजे वीस लाखामधले पाच टक्के म्हणजे एक लाख विद्यार्थी तुमचे पुढे आहेत. म्हणजे पंच्याण्णव पर्सेंट नाईंटी फाईव्ह पर्सेंटाईल जरी तुमचा असला तर तुमचा एक लाखावा ऑल इंडिया रँक येणार आहे, हा लक्षात ठेवा. म्हणजे विद्यार्थ्यांच्या बसलेल्या संख्येवर असतं. आता पन्नास पर्सेंटाईल म्हणजे काय की निम्मे विद्यार्थ्या तुमचा, आता समजा एखाद्या विद्यार्थ्याला एकशे बासष्ट मार्क पडलेले आहेत तर त्याचा जो रँक आहे तो पन्नास पर्सेंटाईल आहे, म्हणजे निम्मावा नंबर आहे त्याचा. म्हणजे संपूर्ण विद्यार्थी बसलेले त्यातले निम्मा विद्यार्थी एलिजिबल केलेले आहेत, निम्मे विद्यार्थी not eligible केलेले आहेत. आता हा एलिजिबिलिटी CRITERIA किंवा क्वालिफाईंग CRITERIA जो आहे तो पंधरा पंधरा पर्सेंटाईलनं हा होमिओपॅथी आणि आयुर्वेदाने कमी केलेला आहे. आता ओपनसाठी किती झालं आहे बघा, म्हणजे पन्नास पर्सेंटाईलचं पस्तीस पर्सेंटाईल झालं. मग हे पर्सेंटाईल किती आहे समजा, तर पस्तीस पर्सेंटाईल हे एकशे अकरा मार्क येत आहे आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी मात्र पंचवीस पर्सेंटाईल केले, ते किती येत आहे तर एटी नाईन मार्क्स एवढे येतात, म्हणजे एकोणनव्वद मार्क एवढे येतात. आता हे ॲक्च्युअल पर्सेंटाईल आपण आपल्या प्रत्यक्षात ज्यावेळेस म्हणजे स्कोअर कार्डवरती आपल्याला लक्षात येतं, म्हणजे पंचवीस पर्सेंटाईलच्या वर असेल तर इतर कॅटेगरीला आपल्याला इलिजिबल धरलं गेलेलं आहे आणि पस्तीस पर्सेंटाईल असेल तर सुद्धा आपल्याला ओपन कॅटेगरी आणि ई डब्ल्यू एससाठी इलिजिबल पकडलेलं आहे. आता बऱ्याच वेळा आपल्याला एकशे अकरापेक्षा जास्त मार्क्स आहेत म्हटलं तर आपण काय करतो की मला लगेचच एम बी बी एस मिळेल का असं वाटतंय, तर एम बी बी एसचे सीट व्हेकंटच नाहीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, हे लक्षात घ्या पहिला. म्हणजे खूप वेळा पाचशे ऐंशी मार्क होते, मला पाचशे तीस मार्क होते, मला चारशे दहा मार्क आहेत किंवा आत्ता मी इलिजिबल झाले मला एम बी बी एस घेता येईल का, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकही सीट मेरिटमधलं असेल किंवा आणि मॅनेजमेंट कोट्यामधलं एम बी बी एस आणि बी डी एसचं शिल्लक नाही, त्यामुळे तुम्ही M B B S B D एसचा महाराष्ट्र राज्याचा विषय सोडून द्या. आता बी एम एसचं महाराष्ट्रामध्ये सीट्स आहेत का किंवा बी एच एम एसचे सीट्स आहेत का? मेरिटमधले पण थोडे सीट्स अवेलेबल आहेत. स्ट्रे वेकन्सी राऊंड वन आणि टू असे दोन राऊंड झालेले आहेत. ह्याची जी लास्ट डेट आहे ती जॉईनिंगची लास्ट डेट ही पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे. आता पंधरा तारखेच्या पाच वाजल्याच्या पुढं आपल्याला किती व्हेकन्सी सीट आहे ते आपल्याला लक्षात येऊ शकतं. त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन कधी सुरू होईल? पंधरा तारखेच्या पुढे C E T sale registration सुरू करू शकतं. हे बघा, ह्या सगळ्या पॉसिबिलिटी आहेत, परंतु ह्या पॉसिबिलिटी शंभर टक्के जशा तशा खऱ्या होणार आहेत. पाठीमागे मी तुम्हाला सांगितलं होतं पण पर्सेंटाईल कमी होणार आहे, तर पर्सेंटाईल कमी झालेला आहे. आता आपण एकंदरीत असं पकडूया की एकशे अकरापेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना अदर स्टेट्समध्ये म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त बी एम एस आणि बी एच एम एस आणि बी यू एम एससाठी मॅनेजमेंट कोट्यासाठी तुमचा नंबर लागू शकतो. आता खूप वेळा लोकां लोकांच्या डोक्यात असतं की बाबा माझा मेरिटमध्ये नंबर लागेल का बी एच एम एसला? नाही नंबर लागणार, कारण दोनशे तीस किंवा दोनशे चाळीसच्या वरतीच मेरिट लागलेले आहे, त्यामुळे तुमचा मेरिटमध्ये काही नंबर लागणार नाही. I Q कोट्यासाठी, मॅनेजमेंट कोट्यासाठी तुमचा नंबर लागलेला आहे, लागू शकतो. आता बऱ्याच वेळा अदर स्टेट्समध्ये ओ बी सी किंवा एस सीसाठी एकशे अकरापेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ॲडमिशन होईल का? शंभर टक्के होणार नाही. अदर स्टेटला तुम्हाला कॅटेगरी ही ओपनची राहणार आहे. पी सी बी एकशे पन्नास आणि जे काही पस्तीस पर्सेंट आलं आहे म्हणजे एकशे अकरा मार्क आपल्याला राहणार आहेत. अदर कॅटेगरीसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये I Q कोट्यामधून आपल्याला एकोणनव्वदपेक्षा जास्त मार्क्स असतील तरीसुद्धा मॅनेजमेंट कोट्यामधून म्हणजे फीज जास्त भरून आपल्याला ॲडमिशन होण्याची शक्यता असते. आपल्या सर्वांना सगळ्या गोष्टी कन्सेप्टमधून क्लिअर करा. बऱ्याच वेळा काय होतं की हा व्हिडिओ पाहिला की लगेच फोन करतात, मला मार्क एकशे बारा आहेत, मग माझा नंबर लागेल का? तुमचा नंबर लागणार नाही रे, क्वालिफाईंग CRITERIA कमी झाला आहे म्हणजे तुम्ही फक्त फॉर्म भरण्यास लायक झालाय. आता फॉर्म भरण्यासाठी कुठं कुठं तयारी आहे का? आता सध्या वेळ आहे का, जागा आहे का? तर सध्या तरी कुठेही फॉर्म भरण्यासाठी सध्या उपलब्ध नाही आहे. हे बघा, बिहारचं कालपर्यंत रजिस्ट्रेशन होतं, एम बी बी एससाठी सुद्धा होतं, पण त्याच्यासाठी मात्र हा क्वालिफाईंग CRITERIA कमी झालेला नाही, त्यांना एलिजिबल विद्यार्थी पाहिजे होतं. आता दोन तीन कॉलेजेस काही ओपन झालेले आहेत की जे नव्यानं ओपन झाले आहेत, त्यांच्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन सुरू झालं तर मी त्यावेळेस सांगेल. तोपर्यंत आपला जो हा फ्री ग्रुप आहे ना, तुम्ही जॉईन करा, career making guidance free group, ह्याच्यावरती तुम्ही जॉईन होऊ शकता आणि तुमचे सगळे प्रश्न विचारू शकता. त्याच्यावरती डिटेल सर्व गोष्टी आहेत ना, त्या तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेल, पण प्रत्यक्षात ॲडमिशनची प्रोसेस आहे ते तुमच्या पेड सर्व्हिसेसमध्ये आल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन करून देण्याचा प्रयत्न आपण करूया. एकंदरीत त्याची लिंक जी आहे, जी काही क्वालिफाईंग CRITERIA कमी झालेला आहे, अशा क्वालिफाईंग CRITERIA कमी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एक आपला करिअर मेकिंग गायडन्सचा फ्री ग्रुप आम्ही तयार केलेला आहे, तो आपल्या ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकवरती जाऊन तुम्ही जॉईन व्हा.
शंभर टक्के तुमचे सगळी इन्फॉर्मेशन आपण देण्याचा प्रयत्न करू. कर्नाटक राज्यामध्ये बी एच एम एस आणि बी एम एस, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधल्या बी एच एम एस आणि बी एम एसच्या मॅनेजमेंट कोट्यामध्ये पूर्ण फीस भरून कॅटेगरी बेनिफिट इकडे मिळणार नाही. मेरिटमध्ये नंबर लागला तर मिळत असतो आणि तुमचा कॅटेगरी हे मार्क्स एवढे कमी आहेत की मेरिटपेक्षा खूप कमी आहेत. त्यामुळं दरम्यान तीनशे चाळीस पन्नास मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्व कॅटेगरीला बी एम एससाठी मिळालेलं आहे आणि बी एच एम एससाठी तीनशे दोनशे चाळीसपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहे. त्यामुळे तुम्हाला CRITERIA कमी झाला म्हणजे मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन तुम्हाला मिळू शकतं. त्याच्यासाठी आपण शंभर टक्के हेल्प करू. आपल्याकडे भरपूर सगळे कॉलेजेस अवेलेबल आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या पेड खालच्या फ्री ग्रुपमध्ये जॉईन व्हा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एवढंच या निमित्ताने सांगून आपला हा व्हिडिओ संपूया. आपले सगळे प्रश्न आपण त्याच्यामध्ये मांडूया. त्याचबरोबर तुमचे काही सगळे क्वेश्चन्स असतील ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मांडा. त्या सर्वांचे एकत्रित उत्तर करून आपल्याला एक नवीन व्हिडिओ बनवला जाईल. प्रत्येकाला उत्तर देणं शक्य होत नाही आणि फोन उचलणं पण शक्य होत नाही, खूप सारे फोन येतात. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या आयुष्याच्या टप्प्यावरती जो काही हा काउन्सिलिंगच्या प्रोसेसमधील एक एक टॉपिक तुम्हाला विशद करून सांगण्याचा जो मी प्रयत्न करतोय, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.